जिल्हा मध्यवर्ती बँक मिरज शाखेत सात दिवस पैसे नसल्याने अपंग व विधवा पेन्शन धारकांची हेळसांड होत आहे. मात्र बँकेमध्ये वावरणारे एजंट याचा गैरफायदा घेत आहेत. मिरज दुय्यम बाजार समितीजवळील जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या अपंग व विधवा लाभार्थ्यांचे सुमारे दोन हजार खाती आहेत. गेले सात दिवस झाले बँकेत पैसे नसल्याने पेन्शन लाभार्थी रोज हेलपाटे मारत आहेत. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत तहसील कार्यालय जिल्हा मध्यवर्ती बँकेत अपंग व विधवा लाभार्थ्यांची पेन्शन खात्यावर जमा करते. अपंग लाभार्थी सहाशे रुपये तर विधवा महिला लाभार्थी नऊशे रुपये पेन्शन योजना आहे. पेन्शन रक्कम वर्ग होऊन सात दिवस झाले तरी लाभार्थ्यांना बँकेतून पैसे मिळत नाहीत. रक्कम जमा झाली नाही अशी कारणे सांगून लाभार्थ्यांना परत पाठवले जात आहे. सकाळी आठ वाजल्यापासून लाभार्थी बँकेसमोर रांग लावून उभे होते. बारा वाजले बँकेची वेळ संपली असे सांगून अपंगांना व विधवा महिलांना परत पाठवले जाते अशी तक्रार केली. आज पेन्शन घेण्यासाठी लाभार्थी बँकेसमोर ताटकळत उभे होते. त्याचबरोबर लाभार्थी अशिक्षित असल्याने चलन भरण्यासाठी बँकेचे कर्मचारी सहकार्य करत नाहीत. बँकेत एजंटचा सुळसुळाट झाला. हे चलन भरण्यासाठी एजंट लाभार्थ्यांकडून वीस रुपये घेत आहेत. बँक कर्मचारी मात्र ते आमचे काम नाही असे म्हणून आपली जबाबदारी झटकत आहेत. शासन गरीब जनतेसाठी योजना राबवित आहे, पण बँक मात्र जनतेला लाभ घेण्यापासून वंचित ठेवत आहे. सामाजिक कार्यकर्त्या स्वाती कांबळे यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला तर अधिकाऱ्यांनी तुम्ही चलन भरून द्या असे उत्तर दिले.
जात नाही. गैरकारभार चालू असतो बँकेमध्ये. बँकेच्या शाखा अधिकाऱ्याचं लक्ष नाही आहे. बँकेच्या शाखा अधिकाऱ्यांनी एजंट लोक नेमलेले आहेत शाखेमध्ये. ती एजंट लोक प्रत्येक या निराधार व्यक्तीकडून, अपंगाकडून प्रत्येक महिन्याला वीस वीस रुपये, तीस तीस रुपये, पन्नास पन्नास रुपये ऐसे असे पैसे वसूल करून घेतले जाते त्यांच्याकडून.
आठ वाजल्यापासून आले सगळे लोक इथं आणि त्यांना आता बारा वाजले तर परत या म्हणतात. मग कामाधंद्यात लोक बसणार कसं? सातला येऊन बसलेले. मग थोडंच आता बारा वाजला तर आणि बंद करा आणि जावा.
खंडागळे माझं पूर्ण नाव आहे. प्रत्येक अपंगाच्या खात्यावर पैसे कट कायम होत्यात आणि प्रत्येक अपंगाला असा त्रास होत जातो, कारण की आम्ही इतक्या सत्तर सालापासून या मिरजेत राहायला आहे, पण आजपर्यंत आम्हाला घरदार सुद्धा नाही. मी अपंग आहे, दोन्ही दोन्ही पायाने मी अपंग आहे, तरी या प्रत्येकांना सरकारी सवलत आहे, ते बरोबर हे लक्ष देत नाहीत. प्रत्येकाच्या अपंगाच्या गरज मिळत नाहीत यांच्यापर्यंत.
भीम शेख माझं नाव. मध्यवर्ती सांगली सांगली मध्यवर्ती बँक शाखा मिरज. या बँकेमध्ये माझं पेन्सिलचं पासबुक आहे. माझे हर महिन्याला वीस रुपये प्रायव्हेट एजंटला वीस रुपये द्यावे लागतात आणि वरनं बँक साठ रुपये हर महिन्याला कट करते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती आहे पेन्शन? किती आहे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपयेमधनं स- किती पैसे कटिंग होत्या तिथं?
साठ रुपये कटिंग होतात, वरनं वीस रुपये बाहेर मान लिहून देणाऱ्याला वीस रुपये द्यायला लागतात.